श्री स्वामी समर्थ. श्रींचे सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांवर भगवान शंकरांची कृपा कायम असते. या दिवशी शिवलिंगामध्ये भगवान शंकरांचा वास असतो. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात. त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यंदा महाशिवरात्री 8 किंवा 9 नक्की कधी आहे? शिवरात्रीच्या पूजेचा muhurt काय आहे बघू. महाशिवरात्री 8 की 9 मार्च कधी आहे? पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला 8 मार्चला 2024 रोजी रात्री 9:57 सुरू होणार असून 9 मार्च 2024 सायंकाळी 6:17 समाप्त होणार आहे. महाशिवरात्री पूजेचा muhurt. महाशिवरात्रीच्या सकाळी पूजेचा muhurt सकाळी 6:38 ते सकाळी 11:04 आहे. निषिद्ध काल muhurt मध्यरात्री 12:07 ते 12:55 8 मार्च रोजी आहे. सायंकाळच्या पूजेचा muhurt सायंकाळी 6:25 ते रात्री 9:28 आहे. रात्रीच्या पूजेचा muhurt रात्री 9:28 ते मध्यरात्री 12:31 आहे. मध्यरात्रीच्या पूजेचा muhurt मध्यरात्री 12:31 ते 3:34 आहे. पहाटेच्या पूजेचा muhurt पहाटे 3:34 ते सकाळी 6:37 आहे.